माझी पत्नी नेहमीच माझ्या वडिलांना खूप घाबरायची. ते समोर आले की ती भीतीने थरथरायला लागायची आणि तिचा चेहरा एकदमच फिका पडायचा. तरी सुद्धा वडील तिला प्रेमाने बाळा बाळा म्हणत हाक मारायचे आणि तिच्या नेहमीच कौतुकाचे शब्द बोलायचे. काही दिवसांपासून ती तब्येतीने थोडी कमजोर वाटत होती, त्यामुळे मी तिची अधिक काळजी घ्यायला लागलो होतो. एक दिवस असंच जेव्हा मी वेळेपेक्षा लवकर औषध घेऊन घरी पोहोचलो आणि दारातून आत शिरलो, तेव्हा समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण माझे वडील माझ्या पत्नीसोबत. आमच्याकडे एक प्रथा होती. लग्नाच्या रात्री नवरदेवाने आपल्या खोलीत जाण्याआधी वडिलांकडून म्हणजेच सासऱ्यांकडून सूनबाईला भेट म्हणून 2 बांगड्या घालण्यात यायच्या. ही परंपरा बहुधा नवरदेवाची आई पार पाडायची, पण माझी आई 2 वर्षापूर्वीच देवाघरी गेली होती. त्यामुळे ही जबाबदारी माझ्या वडिलांवर आली होती. त्या रात्री मी पाहुण्यांना निरोप देत होतो आणि त्यामुळे माझ्या खोलीत जायच्या आधीच वडील तिथे गेले होते. मुख्य दरवाजा बंद करायला मला जवळपास अर्धा तास लागला. घरात पाऊल टाकताच मी पाहिलं की वडील माझ्या खोलीतून बाहेर येत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक हलकीशी मिश्किल हसू होती. दरवाजाकडे वळताच त्यांची नजर माझ्यावर पडली. हसतच त्यांनी सांगितलं की अभय, तुझी बायको फारच सुंदर आहे रे, अगदी गोड मुलगी आहे. असं म्हणत ते त्यांच्या खोलीकडे निघून गेले आणि दरवाजा हलक्या आवाजात बंद केला. मी मात्र अजूनपर्यंत वेदिकाला पाहिलंही नव्हतं. आमच्या घरात अजूनही तीच प्रथा होती. नवरीला पहिल्यांदा केवळ लग्नाच्या रात्रीच पाहायचं. कदाचित तुम्हाला ही गोष्ट थोडी जुनी वाटेल, पण अजूनही काही घरांमध्ये अशा प्रथा टिकून आहेत. असो, मला माझ्या वडिलांच्या निवडीवर पूर्ण विश्वास होता. जेव्हा मी खोलीत प्रवेश केला तेव्हा ती नववधू म्हणून घुंघट ओढून शांतपणे बसली होती. तिच्या हातात वडिलांनी घातलेल्या बांगड्या मंद प्रकाशात चमकत होत्या. तिचे शुभ्र नाजूक हात पाहूनच माझ्या मनात एक अनामिक गोंधळ निर्माण झाला. कारण आता मात्र मला खात्री वाटू लागली होती की माझी पत्नी वेदिका नक्कीच खूप सुंदर असणार. मी त्या पुरुषांपैकी एक होतो ज्यांना सौंदर्याचं विशेष आकर्षण असतं. जेव्हा बाबांनी मला माझी पसंती विचारली होती तेव्हा मी फक्त हसून एवढंच म्हटलं होतं की बाबा, मुलगी सुंदर हवी, बाकी काही नाही. पण त्या क्षणी वेदिका समोर बसताना मला तिचं सौंदर्य नाही, तिचा कंप पोटात कालवा कालव करणारा थरकाप जाणवत होता. तिचे शुभ्र हात थरथरत होते. हवामान थंड नव्हतं, पण तिच्या स्पर्शात मात्र बर्फाचं गारपण होतं. हळूहळू मी तिच्या पदराच्या किनाऱ्याला हात लावला. तो हलक्याने बाजूला केला आणि तिच्या डोळ्यातून निरंतर अश्रू वाहताना दिसले. मी स्तब्ध झालो. पाठवणीच्या वेळीही ती इतकी अस्वस्थ नव्हती. तेव्हा ती अगदी शांतपणे माझ्या शेजारी बसली होती. मग आज अचानक हिचं असं काय झालं? मी हळूच म्हणालो, वेदिका.
माझं नाव उच्चारणं होतं न होतं आणि ती दचकून मागे सरकली. जणू तिच्या मनात काहीतरी विचित्र, भीषण आठवण जागी झाली होती. मी काळजीने विचारलं, काय झालं वेदिका? ती घाबरलेल्या तुटलेल्या आवाजात म्हणाली, ते ते तुमचे वडील. मी गोंधळून गेलो. माझ्या वडिलांना काय झालं? ते ऐकताच तिचा चेहरा गडद गेला. ती फक्त मान हलवत राहिली, एक शब्दही बोलली नाही. मी तिला समजावत म्हणालो की वेदिका, माझे वडील आता तुझ्याही वडिलांसारखेच आहेत. आई गेली म्हणूनच त्यांना ही प्रथा पार पाडावी लागली. मी तिचा थरथरता हात हातात घेतला. तिच्या मनगटावरती घातलेले कडे दिसले. हसत म्हणालो, हे कंगन माझ्या आईचे आहे. माझ्या आजीने त्यांना दिले होते आणि तिच्या सासूबाईंनी त्या आजीला. हे आमचं घराण्याचं प्रतीक आहे. वेदिका, हे कधीही काढू नकोस. पण तिचं लक्ष तिकडे नव्हतंच. तिचं डोळ्यांचं चोरटं बघणं सतत दरवाजाकडे जात होतं. मीही दरवाजाकडे पाहिलं. काय बघतेस? मी विचारलं. ती पटकन म्हणाली, नाही नाही, काही नाही. तरी तिच्या डोळ्यातील भीती स्पष्ट जाणवत होती. मी खिशातून अंगठी काढली, तिच्या बोटात घातली. पण त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरचं भाव विश्व जणू ओसरून गेलं. आनंद, उत्सुकता, प्रेम काहीच उरलं नाही. फक्त भीती. अनामिक, खोल आत खोलवर रुतून बसलेली भीती. ती पुन्हा पुन्हा दरवाजाकडे पाहत होती, जणू कोणीतरी आत येईल आणि तिच्या या नाजूक जगाला उद्ध्वस्त करून टाकेल. मी तिच्या चेहऱ्याकडे अधिक बारकाईने पाहू लागलो. तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. असं वाटत होतं जसं कोणीतरी चोर किंवा दरोडेखोर क्षणातच आत येणार आहे. ती कधी रोशनदानाकडे वर बघत होती तर कधी खिडक्यांकडे नजर टाकत होती. मी सौम्य स्वरात विचारलं, काय पाहतेस वेदिका? ती क्षणभर थांबली आणि म्हणाली की तो रोशनदार वरून उघडा आहे. मी छताकडे बघितलं आणि शांतपणे म्हणालो की वेदिका, तो तर कायमच उघडा असतो. तरी ती थोड्याशा आग्रहाने म्हणाली, प्लीज तो बंद करून टाका. मी थोडा चकित होऊन विचारलं, अगं तो कसं बंद करू? तिने पटकन उशी माझ्या हातात दिली आणि म्हणाली की ही ठेवा ना वर. मला तिची ही भीती काही केला समजत नव्हती. मी थोडं शांतपणे विचारलं, वेदिका, तुला नक्की कसला इतका धक्का बसलाय? ती डोळे मोठे करून म्हणाली की मला असं वाटतंय की तिथून कोणीतरी आपल्याला पाहतंय. मी नुसता बघतच राहिलो आणि म्हणालो, काय झालंय तुला वेदिका? रोशनदानातून कोणी पाहिल असं का वाटतंय? आपलं घर सुरक्षित आहे. माझे वडील झोपले आहेत. ना लहान भाऊ ना बहीण, आणि असते तरी असं कोणी का करेल? ती अजूनही घाबरलेलीच होती. तिचा आवाज थरथरत होता. मला खरंच भीती वाटते अभय. तिथून कोणीतरी पाहतंय असं सारखं जाणवतंय.
शेवटी तिचा गैरसमज दूर करण्यासाठी मी उठलो, खुर्ची आणली आणि ती उशी ठेवून रोशनदार झाकून टाकला. नंतर मी लाईट बंद करण्यासाठी वळलो आणि तेवढ्यात ती अचानक उठली. पडदा बाजूला करत ती खिडकीतून बाहेर डोकावू लागली. मी थोडा गोंधळून विचारलं, काय बघतेस वेदिका? ती दबक्या पण घाबरलेल्या आवाजात म्हणाली की मला वाटतंय की बाहेर कोणी आहे. माझा संयम सुटत चालला होता. मी वैतागून म्हणालो, हे काय नाटक चाललंय वेदिका? तू असं वागलीस की माझा सगळा मूडच खराब होतोय. इकडे कोणीच नाहीये. तरीही ती अस्वस्थ होती. तिने झपाझप खिडकी उघडली, इकडे तिकडे पाहिलं, नंतर तितक्याच घाईने कडी लावली आणि पडदे नीट लावले. नंतर त्यावरही समाधान न वाटता ती अचानक वॉशरूमकडे पाहू लागली आणि घाईघाईने तिथल्या दरवाजाजवळ पोहोचली. मी आश्चर्याने तिच्या हालचाली पाहत होतो. वेदिकाने वॉशरूमचं दार हळूच उघडलं आणि आत नीट निरखून पाहू लागली. मी थोड्या काळजीने विचारलं, तुला काय झालंय? काय बघतेस? ती धीट पण चिंतेच्या स्वरात म्हणाली की या वॉशरूममध्ये हे छिद्र कसं काय आहे? याच्या दुसऱ्या बाजूला काय आहे? मी सुद्धा कुतूहलाने तिच्या जवळ गेलो. पाहिलं तर एका कोपऱ्यात भिंतीवरचं थोडं सिमेंट निखळलं होतं आणि त्यामुळे एक छोटंसं छिद्र तयार झालं होतं. पण त्यातून आत पाहिलं तरी दुसऱ्या बाजूला काहीच दिसत नव्हतं. मी शांतपणे म्हणालो, तू हे सगळं इतकं बारकाईने का पाहतेस वेदिका? ती थोडी घाबरलेलीच वाटत होती. म्हणाली, प्लीज अभय, हे बंद कर ना. मी थोडासा चकित होत म्हणालो, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? लग्नाच्या रात्री मी सिमेंट घेऊन हे छिद्र बंद करू का? हे काही शक्य नाही. ती गयाबया करत म्हणाली, प्लीज अभय, मला असं वाटतंय की या छिद्रातून कोणी आपल्याला पाहू शकतं. मी तिला शांत करण्यासाठी तिचा हात अलगद धरला आणि पलंगावर बसवलं. तिच्या चेहऱ्यावर कसली तरी भीती होती. ती संपूर्ण खोली बारकाईने पाहत होती. एक एक कोपऱ्याकडे निरखून बघत होती, जणू कुणाचा शोध घेत होती. माझ्या मनात आलं, कदाचित ती फारच शंकाळू स्वभावाची आहे, पण असं वागणं तर अनेकदा मुलांचंच असतं. असो, मी तिचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी तिच्याशी घराबद्दल बोलू लागलो. माझ्या आई बाबांबद्दल, घरातलं वातावरण आणि हे घर कसं लवकरच तिला सांभाळावं लागेल, कारण माझी आई आपल्यात नाही. पण मी पाहिलं तिचं लक्ष अजिबात माझ्याकडे नव्हतं. ती अजूनही खोलीभर नजर फिरवत होती. तिच्या नजरेत कुठला तरी धागा, संशय किंवा अज्ञात भीती होती. मी थोडं हळूच म्हणालो, वेदिका प्लीज माझ्याकडे बघ ना, असं इकडे तिकडे काय शोधतेस? मी तिचं लक्ष आपल्याकडे वळवलं, पण खरं सांगायचं तर मला अजूनही समजत नव्हतं की तिला नक्की काय त्रास होतोय. सकाळ झाली, माझी जाग आली तेव्हा ती साधा ड्रेस घालून आंघोळ करून आरशासमोर उभी होती आणि केस विंचरत होती. तिच्या चेहऱ्यावर अजूनही तीच भीतीची सावली होती.
मी प्रेमाने म्हणालो की मी बाहेर जाऊन नाश्ता घेऊन येतो. ती हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, नाही अभय, मी घरीच नाश्ता बनवते, काही हरकत नाही. मग मी पाहिलं की तिने पटकन डोळ्याच्या कडा पुसल्या, केस नीट बांधले आणि मोठ्या ओढणीने स्वतःला लपेटलं. डोकं आणि केस पूर्णपणे झाकून घेतलं. ओढणी मोठी होती, त्यामुळे तिचं अर्ध्याहून अधिक अंग झाकल्या गेलं होतं. मग वेदिका खोलीतून बाहेर गेली, पण ती खूपच घाबरलेली दिसत होती. मी फारसं लक्ष दिलं नाही आणि स्वतः आंघोळीला गेलो. फ्रेश होऊन बाहेर आलो तर पाहिलं की ती किचन मधल्या कपाट उघडून बघत होती की कुठे काय आहे, काय कुठे ठेवलेलं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. पण त्याच वेळी ती आपल्या ओढणीच्या टोकाने डोळेही पुसत होती. का हे मला समजत नव्हतं, कारण मी तिच्याशी नवऱ्याच्या नात्याने खूप प्रेमाने, आपुलकीने वागलो होतो. माझ्या मनात वेगवेगळे विचार उमटू लागले. ती रडत का होती? असं काही तर नाही ना की तिला आपल्या घरच्यांची आठवण येत होती किंवा लग्नाच्या पहिल्याच दिवशी काम करावं लागत असल्याने ती नाराज असेल. पण मी तर तिला सांगितलं होतं ना की मी बाजारातून नाश्ता घेऊन येतो. तरीही मी किचनमध्ये गेलो आणि तिला विचारलं, काय करतेस? ती थोडं सावरत म्हणाली, काय नाही, फक्त बघत होते की इथे काय काय आहे. मी हलकं हसत म्हणालो की मला खरंच वाईट वाटतंय, तू बाहेर बस ना, मी नाश्ता घेऊन येतो. पण ती म्हणाली, नाही, काही हरकत नाही, मी करून देते. तोपर्यंत बाबा देखील उठले होते आणि टेबलावर येऊन बसले होते. त्यांनी हसून म्हटलं, वा रे, माझ्या सुनेनं तर लगेचच किचन सांभाळलं. त्यावेळी वेदिका नाश्ता टेबलावर ठेवत होती, पण मला वाईट वाटलं की तिने बाबांना नमस्कार केला नाही. उलट त्यांना पाहताच तिच्या कपाळावर आठ्या उमटल्या आणि चेहऱ्याचा रंगही फिक्कट झाला. ती माझ्या शेजारी येऊन बसली. मी हळूच म्हणालो, वेदिका, बाबांना नमस्कार तर कर. तिने नजरा खाली घालून हळूच बाबांना नमस्कार केला. त्यावर बाबांनी तिला आशीर्वाद दिला, सुखी राहा, सदैव आनंदी राहा. पण तिच्या कपाळावरील आठ्या मात्र तशाच राहिल्या. मी नीट पाहिलं तर लक्षात आलं की तिचे हात थोडेसे थरथरत होते. तिने नीट काही खाल्लंही नाही, फक्त चहाचे दोन घोट घेत राहिली. माझे बाबा म्हणाले की बेटा, पोटभर जेव, हे तुझंच घर आहे. पण वेदिकाने काहीच उत्तर दिलं नाही. तिचं ते वागणं पाहून मला फारच वाईट वाटलं. माझे बाबा या घरातले सर्वात मोठे आणि सन्माननीय माणूस आहेत आणि वेदिका त्यांना पूर्णपणे दुर्लक्ष करत होती. इतकंच नाही तर साधं बोलणं सुद्धा तिला गरजेचं वाटलं नव्हतं. त्या रात्री एक छोटीशी मेजवानी होती. तिचे आई वडीलही आले होते. पण जेव्हा वेदिकाने तिच्या आईला पाहिलं, ती तिला घट्ट मिठी मारून जोरात रडू लागली. तिच्या आईने विचारलं, तुला काय झालंय? इतकं चांगलं सासर आहे आणि तरी रडतेस का? हे सगळं पाहून मला खूप अस्वस्थ वाटलं. तिच्या घरच्यांना वाटलं असेल की मीच हिच्याशी काही वाईट वागलो असेल.
तो दिवस संपला, पण नंतर रोज वेदिका खूप घाबरल्यासारखी वागत होती. मी जेव्हा खोलीत यायचो तेव्हा दरवाजा बंद असायचा. माझा आवाज ऐकल्याशिवाय ती दरवाजा उघडायची नाही. मी म्हणायचो मी आहे, तेव्हाच ती दार उघडायची. ती कायम अस्वस्थ वाटायची. एकदा मी तिला विचारलं की तुला काय झालंय, खोलीचा दरवाजा कायम का बंद ठेवतेस? ती म्हणाली, तसंच जरा भीती वाटते. मी म्हणालो, कसली भीती, इथे फक्त बाबा आहेत, त्यांना काही लागलं तर? माझं बोलणं ऐकून ती बाहेर आली आणि स्वयंपाक करू लागली. मला आश्चर्य वाटलं, अजून जेवणही तयार झालं नव्हतं. मी बाबांकडे गेलो. त्यांनी मला पाहून काही न बोलता नजर दुसरीकडे वळवली. मी विचारलं की बाबा, वेदिकाने जेवण का केलं नाही? ते म्हणाले की माहित नाही रे, तू दुकानात गेल्यावर तिचं वागणं खूप बदलतं. माझ्याकडे पाहिलं की चेहऱ्यावर नाराजी असते, लगेच खोलीत जाऊन दरवाजा लावून घेते. नेमकं काय झालंय काहीच समजत नाही. मीही सकाळचा नाश्ता केला होता, पण दुपारी काहीच खाल्लं नव्हतं. आणि तिने विचारलं सुद्धा नाही की बाबा तुम्हाला भूक लागली का? हे सगळं ऐकून मला थोडंसं लाजल्यासारखं वाटलं. मी स्वयंपाकघरात आलो, ती तेव्हा पीठ मळत होती. मी म्हणालो, हा काय तुझा स्वयंपाक करण्याचा वेळ आहे? ती म्हणाली, अभय, अर्ध्या तासात सगळं होईल. मी म्हणालो, गोष्टीचा मुद्दा वेळेचा नाही, तू दुपारी बाबांना काही विचारलंच नाहीस. ती म्हणाली की हॉटपॉटमध्ये पोळ्या होत्या, भाजी फ्रीजमध्ये ठेवली होती, भूक लागली असती तर गरम करून खाल्ली असती ना. हे ऐकून मी थोडा चिडलो आणि म्हणालो, हे बरोबर नाही, ते माझे बाबा आहेत आणि तुझेही वडिलांसारखेच, तुझं कर्तव्य आहे त्यांची काळजी घेणं. हे ऐकताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. मी गोंधळून गेलो. विचारलं, काय झालं? ती म्हणाली की तुम्हाला माहिती नाही ते कसे आहेत. मी आश्चर्याने विचारलं, काय म्हणायचं आहे तुला? ती म्हणाली, काही नाही, काहीच नाही, आणि भाजी ढवळत राहिली. मी शेवटी म्हणालो की तरी सुद्धा तुला दुपारी बाबांना जेवण विचारायला हवं होतं. यावेळी तिने काहीच उत्तर दिलं नाही. पण बाबांनी आपला मूड खूपच प्रसन्न करून घेतला होता. जेवताना पुन्हा पुन्हा म्हणत होते की वेदिका बेटी हे घे, वेदिका बेटी ते खा. मग थोड्या वेळाने म्हणाले की बेटा, मी तुझ्या वडिलांच्या जागी आहे, तुला काही हवं असेल तर लाजू नकोस, बिनधास्त सांग. मी बाजारात गेलो की तुझ्यासाठी घरातल्या सगळ्या आवश्यक गोष्टी आणून दे. ते पुढे म्हणाले की बाळा, माझ्याशी बोलत जा, घरात अशी शांत शांत राहू नकोस. अभयची आई असती तर गोष्ट वेगळी होती, पण आता घरात कोणी नाही आणि ही शांतता मला फारच अस्वस्थ करते. म्हणून तू बोलत जा, हसत जा, जेणेकरून घरात काहीसं चैतन्य वाटेल. खरं सांगू का, मला अजूनही वाटत नाही की मी माझ्या मुलाचं लग्न लावून दिलं आहे. पण वेदिका काहीच बोलली नाही. ती शांतपणे जेवत राहिली. बाबांकडे एकदाही तिने पाहिलं नाही. तिचं ते गप्प अडखळत वागणं मला फारच टोचत होतं. जेव्हा आम्ही खोलीत आलो तेव्हा मी तिला विचारलं की वेदिका, नक्की काय चाललंय तुझ्या मनात? ती थोडी सावरून म्हणाली, मी काय केलं?
मी शांतपणे म्हणालो की माझे वडील तुझ्याशी प्रेमाने बोलत असतात आणि तू अशा अनोळखी व्यक्तीसारखी वागत असतेस, साधं उत्तर सुद्धा देत नाहीस. ती म्हणाली की माझा स्वभावच असा आहे. मी तिला समजावत म्हणालो, मग तो स्वभाव थोडा बदल, मला हे वागणं आवडत नाही. तू माझ्या वडिलांशी नीट वागायला हवं. हे बोलून ती काहीही न बोलता गप्प झाली. उशी ठीक करून दुसऱ्या बाजूला तोंड करून झोपली. रात्री माझी झोप तिच्या सुस्काऱ्या आणि हुंदक्यांमुळे उघडली. मी डोळे उघडून पाहिलं तर ती रडत होती. वारंवार म्हणत होती की असं का झालं, असं व्हायला नको होतं, माझा काय दोष आहे देवा, आता तर घटस्फोटच मिळेल, माझं घरटं उद्ध्वस्त होईल. ती वेदनेने रडत होती आणि मी विचार करत होतो की हे सगळं नक्की काय घडतंय. तेवढ्यात ती म्हणाली की हे देवा, तो माणूस माझ्या नवऱ्याचा बाप आहे. हे ऐकून माझं मन विचलित झालं. का कुणास ठाऊक, पण मला खूप बेचैन वाटायला लागलं. मी मोबाईल उचलून पाहिलं तर पहाटेची वेळ झाली होती. तहान लागली होती म्हणून मी हळूच उठलो. बाहेर आलो तर पाहिलं बाबांच्या खोलीतला लाईट चालू होता. ते नेहमी झोपलेले असतात आणि फक्त सकाळीच उठतात. मग त्यांच्या खोलीचा लाईट का चालू होता? काही दिवसांपूर्वीही असंच झालं होतं. एका रात्री वेदिका भांडी धुत होती आणि मी खोलीत लॅपटॉपवर काम करत होतो. मी विचार करत होतो की वेदिकाला चहा करून देण्यास सांगावं, पण बाहेर येताच पाहिलं की स्वयंपाकघरात वेदिकासोबत माझे वडीलही होते. मी हळूच चालत गेलो तेव्हा वडील तिला विचारत होते की बेटा, शेवटी काय झालंय तुला, तू मला उत्तर का देत नाहीस? वेदिका संतापून म्हणाली की तुम्ही इथून निघून जा, मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाही, तुम्ही का माझं घर उद्ध्वस्त करायला निघालात? बाबा म्हणाले की मी काही केलं नाही, मग तू माझ्यावर राग का करतेस? वेदिकाने दोन्ही हात जोडून त्यांना नम्रतेने विनवलं, कृपया इथून निघून जा प्लीज. दोघं माझ्या दिशेने पाठ करून उभे होते. बाबांनी वळून मला पाहिलं आणि नजरेला चुकवत तिथून निघून गेले. वेदिका डोळे पुसत होती. मला पाहून ती थोडी घाबरली सुद्धा. मी विचारलं, काय झालं? ती म्हणाली काही नाही आणि लगेच भांडी घासायला लागली. मी पुन्हा विचारलं, वेदिका, मी तुला विचारतोय, तू माफी मागत होतीस का? काय घडलंय? ती म्हणाली काही झालेलं नाही, तुम्हाला काय हवं होतं? मी म्हणालो, मला तर फक्त चहा मागायचा होता, पण आता नको. थोडा रागाने मी म्हणालो की तू वेड लावशील मला, असा गोंधळत वागणं बंद कर, असा व्यवहार करण्याचं कारण काय आहे? वेदिका म्हणाली की मी तुम्हालाही काही सांगू शकत नाही. असं म्हणून ती स्वयंपाकघरातून निघून गेली. आता मात्र मला तिचा राग यायला लागला होता.
काही दिवसांपूर्वी एका रात्री नकळत माझी झोपमोड झाली. मी उठून पाहिलं तर वेदिका माझ्या शेजारी नव्हती. मला वाटलं कदाचित ती देवपूजा करत असेल, पण देवघरातही ती नव्हती. वेदिका सहसा खोलीच्या बाहेर जात नसे, त्यामुळे मला काळजी वाटली. मी हळूहळू बाहेर आलो. तेवढ्यात माझ्या वडिलांच्या खोलीचा लाईट चालू दिसला आणि आतून वेदिकाच्या साडीचा फडफडाट आणि हुंदक्यांचा आवाज येत होता. हे ऐकून मी तडक त्यांच्या खोलीजवळ गेलो. आतून वेदिका रडत म्हणत होती की जर मी अभयला सगळं सांगितलं तर लक्षात ठेवा, तुम्ही कुठेच तोंड दाखवू शकणार नाही. माझे वडील शांतपणे म्हणाले की तो माझा मुलगा आहे, तो माझ्यावरच विश्वास ठेवेल. जर तुला या घरात राहायचं असेल तर तुला माझं म्हणणं ऐकावंच लागेल. हे ऐकताच माझ्या काळजाचा ठोका चुकला. मी घाबरून मागे फिरलो आणि अंधारात स्वयंपाकघरात जाऊन लपून बसलो. काही वेळाने दरवाजा उघडल्याचा आवाज आला. वेदिका रडत रडत बाबांच्या खोलीतून बाहेर आली आणि थेट माझ्या खोलीत जाऊन शांतपणे बसली. त्यानंतर माझ्या वडिलांनी खोलीचा लाईट बंद केला. मी माझ्या वडिलांबद्दल काहीही विचार करू शकत होतो, पण हे काहीच पचवायला तयार नव्हतं. शेवटी वेदिका आणि माझ्या वडिलांमध्ये नेमकं काय सुरू होतं? सकाळी बाबांनी मला थेट सांगितलं की मला वाटतं तू या मुलीला तिच्या माहेरी सोडून दे, हिचं डोकं आता बिघडलंय. मी थक्क होऊन विचारलं, म्हणजे काय? वेदिका तुम्हाला काही बोलली का? बाबा म्हणाले की रात्री ही अचानक माझ्या खोलीत आली. सांग बरं, हिला काय कारण होतं माझ्या खोलीत येण्याचं? वर म्हणते की मी हे शहर सोडावं. मी विचारलं, पण का बरं? तेव्हा बाबा म्हणाले की ती म्हणाली की जर तुम्हाला वाटत असेल की माझं घर टिकावं तर तुम्ही इथून निघून जा. माझ्या डोक्यात काहीही शिरत नव्हतं. वेदिका नेमकं काय सांगू पाहते, तिचा खरा हेतू काय आहे? मी तिच्याशी लग्न यासाठी केलं नव्हतं की माझंच घर उद्ध्वस्त होईल. खरं तर मी जे काही पाहिलं ते चोरून पाहिलं होतं. माझ्या वडिलांना त्याची कल्पनाही नव्हती. जर तेच दोषी असते तर त्यांनी हे सगळं माझ्यापासून लपवलं असतं, पण त्यांनी तर सगळं सरळ सोट सांगून टाकलं. माझ्या मनात घालमेल सुरू झाली होती. एकीकडे वेदिकाचं रात्रीच्या वेळी चटईवर बसून रडणं, तिच्या संसारासाठी देवाकडे प्रार्थना करणं आणि दुसरीकडे रात्रीच्या वेळी तिचं माझ्या वडिलांच्या खोलीत जाणं. ती तिथे का गेली होती? कारण माझ्या वडिलांना पाहिल्यावर वेदिकाच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला असायचा. ती त्यांना घाबरायची, त्यांच्याशी नीटसं बोलायची नाही. पण आता काय खरं आणि काय खोटं हेच कळेनासं झालं होतं. माझ्या मनात प्रचंड गोंधळ माजला होता. वडील म्हणाले की जर या मुलीने आपला स्वभाव बदलला नाही तर मी तिला या घरात टिकू देणार नाही. मी थोडा थरथरत म्हणालो की बाबा, तुम्हाला काय झालं आहे? एवढ्याशा कारणावरून मी वेदिकाला कशी सोडू शकतो? हे चुकीचं ठरेल ना? ते चटकन म्हणाले की म्हणजे तुम्हालाच सोडणार? आई वडील म्हणून मुलाला वाढवलं तर म्हातारपणी त्यांनी आम्हाला विसरायचं का? मग सरळ सांग, बॅगा बांधा आणि वृद्धाश्रमात चला. तूही हेच करणार का?
मी गडबडीत म्हणालो, नाही बाबा, मी असं काही करणार नाही. मी वेदिकाला समजावतो. ते म्हणाले, मग समजाव ना. मी तुला सांगतोय की तिला समजाव की तिने नीट वागायला हवं. ना ती मला जेवायला विचारते ना नीटसं बोलते. मी तिला सून नव्हे तर मुलगी म्हणून स्वीकारलं होतं, पण ती तशी वागलेली नाही. माहिती नाही तिला माझ्याबद्दल काय अडचण आहे आणि ती अडचण लग्नाच्या पहिल्याच दिवसापासून आहे. लग्न झालं आणि मी तुझ्या खोलीत जाऊन तिला बांगड्या घालायला दिल्या, तेव्हा तिने माझ्याकडे बघून हात मागे घेतला, जणू मी तिला काही त्रास देणार होतो. अरे, ती माझी मुलगी नसली तरी मला एका मुलीच्या सन्मानाचं भान आहे. आता तूच निर्णय घे, तिला समजाव, नाहीतर तिच्या माहेरी सोडून ये. हे ऐकून मी तिच्या घरच्यांशी बोलायचं ठरवलं. मी खोलीत गेलो तर वेदिका रडत होती. मी विचारलं की अखेर तुला काय हवं आहे? तू रात्री बाबांच्या खोलीत का गेलीस? ती रडत्या स्वरात म्हणाली की तुम्ही फक्त तुमच्या वडिलांनी सांगितलेली गोष्ट ऐकणार आहात का? तुम्ही कधी स्वतःच्या डोळ्यांनी काही पाहिलं आहे का? मी जर खरं सांगितलं तरीही तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. माझं डोकंच गरगरायला लागलं. मला काहीच समजेनासं झालं होतं. कुणावर विश्वास ठेवावा, माझ्या वडिलांवर की वेदिकावर? आणि वडिलांबद्दल असा संशय घ्यायची हिंमत सुद्धा माझ्यात नव्हती. मी माझ्या वडिलांवर संशय घेऊ शकत नव्हतो. दुसरीकडे वेदिका होती, जी काहीतरी सांगू इच्छित होती. कोण खरे बोलत होते आणि कोण खोटे जे समजेनासं झालं होतं. केवळ गैरसमजुतीमुळे मी माझ्या पत्नीला घटस्फोट द्यावा आणि मग आयुष्यभर त्याचा पश्चाताप करत राहावा असं काही मला नक्कीच नको होतं. तसंच तिच्या कुटुंबाच्या शापामुळे माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त व्हावं ही भीतीही मनात घर करून बसली होती. या सगळ्या गोंधळात काहीतरी स्पष्ट व्हायच्या आधीच वेदिकाची तब्येत बिघडू लागली. तिच्या सतत उलट्या होत होत्या आणि ती दिवसेंदिवस अधिकच अशक्त दिसू लागली. मी खूप चिंतेत होतो. एक दिवस मी तिला म्हणालो की चल आपण डॉक्टरांकडे जाऊया. पण ती थकल्यासारख्या आवाजात म्हणाली की नको, मला डॉक्टरांकडे जायचं नाही. तुम्ही फक्त काही औषधं आणून द्या, मी घरीच घेईन. ती सतत रडत असे. मी कारण विचारलं की ती मुद्दाम विषय बदलायची. आता ती वडिलांना जेवायला विचारायची खरी, पण त्यांच्याशी संवाद टाळायची. वडील सुद्धा बहुतेक वेळा स्वतःच्या खोलीत एकटेच बसलेले असायचे. मी अनेकदा तिला समजावलं की वेदिका, चल ना माझ्यासोबत डॉक्टरांकडे, निदान काय त्रास होतोय ते तरी कळेल. पण प्रत्येक वेळी ती नकारच देत म्हणायची की फक्त काही सोपी औषधं आणा, मी घेईन. हळूहळू तिचा रंग पिवळसर पडू लागला होता. मला काळजी वाटू लागली. एके दिवशी मी कामावरून लवकर परत आलो. वेदिकासाठी डॉक्टरांनी सुचवलेली औषधही घेऊन आलो. डॉक्टर म्हणाले होते की फक्त औषध देऊन चालणार नाही, तपासणी गरजेची आहे. म्हणून मी ठरवलं होतं की आज वेदिकाला कोणत्याही परिस्थितीत डॉक्टरांकडे घेऊन जाईल.
पण जसं मी घराची किल्ली फिरवून दार उघडलं, तसंच आतलं दृश्य पाहून माझे हातपायच गळाले. माझे वडील जोर जोरात रडत होते. ते गुडघ्यावर बसले होते आणि हात जोडून वेदिकाची माफी मागत होते. ते म्हणत होते की मला माहित नव्हतं की तू तीच मुलगी आहेस. मी तुझा गुन्हेगार आहे. वेदिका, मला माफ कर. वेदिकाचे डोळे अश्रूंनी भरले होते. ती थरथरत म्हणाली की मला आता या घरात राहायचं नाही. मी तुमच्या मुलाला घटस्फोट देईन, कारण या घरात राहणं माझ्यासाठी यातना बनलं आहे. ही वेदना मी आता अधिक सहन करू शकत नाही. मग ती पुढे म्हणाली की मी हे गुपित कायम माझ्या मनात ठेवायचं ठरवलं होतं, पण मला स्वप्नातही कल्पना नव्हती की माझ्या नवऱ्याचे वडील तेच निघतील जे माझ्या लहानपणी माझ्या अब्रूशी खेळले होते. हे ऐकून माझ्या मनात वादळ उठलं. मी काय ऐकत होतो? माझे वडील डोळ्यात पाणी आणून म्हणाले की मला माहित नाही मी असं पाप का केलं. कदाचित सैतानाच्या मोहात पडलो होतो, पण त्यानंतर मी खूप पश्चाताप केला. देवाकडे क्षमा मागितली. त्या दिवसानंतर मी कधीही कोणत्याही स्त्रीकडे वाईट नजरेने पाहिलं नाही. पण मला कल्पना नव्हती की काळाचा फेर मला या वळणावर आणून उभा करेल. वेदिका वेदनेने म्हणाली की तुम्हाला पाहिलं की माझ्या मनात पुन्हा तोच त्रास जागा होतो. मी तुम्हाला कधीही माफ करू शकत नाही आणि या घरात राहणंही आता अशक्य आहे. मी खूप प्रयत्न केला, देवाकडे रोज रडत प्रार्थना केली. मला अभयपासून वेगळं व्हावं असं मुळीच वाटत नाही, पण याहून मोठं दुःख म्हणजे तुम्हाला मी माझ्या वडिलांच्या जागी कधीही स्वीकारू शकत नाही. मी हे सगळं ऐकत होतो, पण माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. माझे वडील म्हणाले की तू काळजी करू नकोस, मी इथून निघून जातो, पण एकदा तरी मला माफ कर. हे सगळं ऐकून मी घराबाहेर निघून गेलो. त्यांनी मला पाहिलं नव्हतं, पण जे सत्य मी ऐकलं होतं ते माझ्या समजण्याच्या पलीकडचं होतं. कदाचित म्हणूनच वेदिका नेहमी माझ्या वडिलांना टाळत असे. तिच्या मनात तो भूतकाळ अजूनही जिवंत होता. माणूस सैतानाच्या मोहात येतो आणि आयुष्यभर त्याची किंमत चुकवत राहतो. थोड्या वेळाने मी अश्रू पुसले आणि परत दरवाजा ठोठावला. दरवाजा वेदिकानेच उघडला. ती रडत होती, पण आता तिच्या अश्रूंचं खरं कारण मला समजलं होतं. मी काहीच बोललो नाही. सकाळी वडील खोली बाहेर आले. त्यांच्या डोळ्यात पश्चाताप स्पष्ट दिसत होता. ते म्हणाले की मी परदेशात माझ्या भावाकडे जायचं ठरवलं आहे. तू फक्त माझा विजा आणि तिकिटाची व्यवस्था करून दे आणि जोपर्यंत मी स्वतः तुला सांगत नाही तोपर्यंत मला परत बोलवू नकोस. मी गप्प बसून त्यांना निरोप दिला. कदाचित त्यांना वाटत होतं की देवासमोर जाऊन प्रायश्चित केल्याने त्यांचा गुन्हा माफ होईल, पण तो केवळ तेव्हाच शक्य होतं जेव्हा वेदिका मनापासून त्यांना माफ करेल. मी नेहमी वेदिकाशी प्रेमाने वागलो, तिची काळजी घेतली, कारण माझ्या वडिलांनी तिच्यावर केलेल्या अन्यायाची भरपाई मी तरी कुठे करू शकलो असतो. काही महिन्यांनी वडिलांचे निधन झाले. त्या दिवशी मी वेदिकाला विचारलं की जर तुझं माझ्यावर खरं प्रेम असेल तर मी आज तुझ्याकडून काही मागू शकतो का? ती थोडं थांबून म्हणाली, काय पाहिजे तुला?
मी म्हणालो की माझ्या वडिलांना माफ कर. हे ऐकून ती थोडा वेळ स्तब्ध राहिली आणि मग रडू लागली. मी तिचे दोन्ही हात पकडले आणि म्हणालो की त्या दिवशी तुझं आणि माझ्या वडिलांचं बोलणं मी ऐकलं होतं. ती ओलसर डोळ्यांनी माझ्याकडे पाहतच राहिली. मी पुन्हा म्हणालो की कृपया मनापासून त्यांना माफ कर, मी आयुष्यभर तुझा ऋणी राहीन. ती थोड्या वेळाने म्हणाली की तुमच्या प्रेमाखातर मी तुमच्या वडिलांना माफ करते. कदाचित इतकं मोठं मन आणि इतका संयम फक्त स्त्रीमध्येच असतो, पुरुषांमध्ये नाही. मित्रांनो, या कथेचं तात्पर्य इतकंच की माणूस आयुष्यात कधी ना कधी चुका करतो, पण काही चुका अशा असतात की त्यांचा परिणाम अनेक आयुष्यांवर होतो. पश्चाताप आणि प्रायश्चित यांना महत्व असलं तरी क्षमाच खरी मुक्ती देते. ही कथा आपल्याला शिकवते की क्षमा देणं कठीण असलं तरी त्यामध्ये खऱ्या माणुसकीचं आणि मोठेपणाचं दर्शन घडतं. स्त्रीची सहनशक्ती आणि तिचं मोठं मन हे अनेकदा अशा प्रसंगातून स्पष्ट होतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, वेदिकाने अभयच्या वडिलांना माफ करणं योग्य होतं का? जर तुम्ही वेदिकाच्या जागी असता तर काय केलं असतं? तुमचं मत कमेंट्स करून नक्की सांगा. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.